हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं swapnaliच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आज आहे फ्रायडे, आज ऑफिसचा लास्ट डे होता. मी वर्क फ्रॉम होमच केलं, आज काही ऑफिसला जायचं नव्हतं. ऑलरेडी माझे 3 दिवस झालेले होते आणि सकाळपासून माझं फ्रायडे फ्रायडे इतकं म्हणजे एकदम स्लो स्लो काम चालू आहे. मी आत्ता जस्ट आत्ता वाजलेले आहे 4 आणि आत्ता आंघोळ केली. म्हणजे एवढं मला सकाळपासून इतका कंटाळा आलेला आहे, असं वाटतंय सॅटर्डे संडेच आहे की काय, असंच कन्सिडर करते मी. आत्ता जस्ट आंघोळ केली आणि सकाळी जेवण बनवायचं, जेवण बनवायचं, पण मी काही जेवणच बनवलं नाही. आत्ता मी म्हणजे थोडीशी भूक लागली मला, जेवण बनवायचं इतका कंटाळा आला, मग मी मस्त मॅगी करून खाल्ली. आणि आत्ता थोडंफार चालू होतं माझं हे ते बघणं. आणि एकदा मी म्हणजे सारखं कंटिन्यू मोबाईलच बघत होते, रील्स एकदा बघायला घेतले की मग मोबाईल ठेवूच वाटत नाही. आणि मी सारखं 1-2 तासापासून माझं तेच काम चालू होतं. आणि नंतर मग थोडंफार माझं चालू होतं सर्चिंग वगैरे. आणि आत्ता जस्ट आंघोळ केली, आता मस्त थोडंफार आवरते आणि हे करायचं आहे मला, थोडं काम पण आहे ते करायचं आहे. आणि त्यानंतर आता पहिले एकदा आवरून घेते आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करते. चला तर मग मस्त आता थोडंफार मेकअप करते, फ्रेश होते. आता फ्रेश झालेले आहे, थोडंफार मेकअप वगैरे करून घेते. एखाद्या दिवशी खरंच एवढा कंटाळा येतो ना की उठल्यानंतर असं वाटतं की म्हणजे तेच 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 रुटीन. मग आंघोळ करायला मला तर आंघोळीचा म्हणजे इतका कंटाळा आहे ना, एखाद्या दिवशी जर कंटाळा आला तर 3-4 होतातच आंघोळीला. सकाळी सकाळी ऑफिस असल्यानंतर मग लवकर आवरूनच होतं, पण मग असं असल्यानंतर घरी असल्यानंतर असं वाटतं की करू थोड्या वेळाने, करू थोड्या वेळाने, मग असंच टाइमपास होतो. त्यानंतर म्हटलं चला आता खूप झाला टाइमपास. आणि परत थोडंफार म्हणजे सकाळपासून तर जेवण पण नव्हतं, मग म्हटलं आता जेवण पण काहीतरी बनवूया. पण परत असा मूड झाला की नको, आता संध्याकाळीच थोडंसं लवकर जेवण बनवू आणि संध्याकाळच्या वेळेला मग बाहेर जाऊन काहीतरी घेऊन येऊया. पण मी मूग भिजत टाकलेले होते ते तर होतेच, मग म्हटलं मस्त मुगाची काळी भाजी बनवूया. आणि असाच माझा विचार काहीतरी चालू होता. परत 2-2 मिनिटला माझा मूड चेंज होत होता, असं वाटत होतं आत्ता काहीतरी बनवून खावं किंवा बाहेर जाऊन खावं. पण असं कंटाळा, खाली जाण्याचा सुद्धा मला एवढा कंटाळा येत होता, म्हणजे खाण्यासाठी पण कधी कधी एवढा कंटाळा येऊन जातो ना की बस असं वाटतं की चला जाऊ दे, म्हणजे रोज रोज तेच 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 तेच. मग मी असं ठरवलं की चला नको, आत्ता सध्या फक्त फ्रेश होऊन घेऊया पहिलं, ते मेन काम होतं, कारण जर मग कंटाळा आला तर मग परत ते पण राहून जाईल. त्यापेक्षा म्हटलं चला पटकन फ्रेश झाले, मस्त आवरून घेतलं. फ्रेश झाल्यानंतर जरा ठीक वाटलं आणि थोडंफार काम पण होतं, मग ते केलं. एकतर घरात मी एकटीच असते, त्याच्यामुळे एवढं मला बोर होऊन जातं ना, कुणीच नसतं असं बोलायला हे ते. श्वेता पण घरी गेलेली आहे, त्याच्यामुळे मग एकटंच दिवसभर, एकटं ती असल्यानंतर तरी थोडा टाईमपास होतो, पण ती नसल्यानंतर मग असं एकटीलाच असं माझं तर इतकं डोकं दुखतंय ना 4-5 दिवसापासून, म्हणजे वेगळंच काहीतरी होतं आहे. आणि चला म्हटलं थोडंसं हे झाले, फ्रेश झाले आहे तर थोडेफार व्हिडिओ शूट करूया. थोडं बाहेर जाऊन बघितलं तर गॅलरीतला व्ह्यू पण मस्त होता, मग थोडंफार क्लिप्स घेत होते मी. म्हटलं चला त्यामुळे तरी थोडा मूड फ्रेश होईल आणि खरंच फ्रेश वाटलं मस्त, थोडेफार क्लिप्स घेतले.
मी चालले खाली कारण मला आणायची आहे कोथिंबीर. माझी कोथिंबीर संपली आणि भाजी तसं चांगली होत नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि काळी भाजी बनवणार आहे मी. सकाळपासून जेवण केलं नाही, त्याच्यामुळे इतकी भूक लागली आहे ना, डेंजर. म्हटलं चला पटकन स्वयंपाक बनवूया. 6 वाजले, आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि पहिले तर कोथिंबीर घेऊन येते.
मार्केट इथं समोरच रोडला असल्यामुळे त्यानंतर म्हणजे जास्त काही तर वाटत नाही, 2 मिनिटमध्ये आपण काही घेऊन येऊ शकतो. आणि फ्रेश कधीही भाज्या घेतलेलं चांगलं, कारण आत्ता सध्या तरी म्हणजे उन्हाळ्यात जेव्हा फ्रीज घेणार तेव्हा मग मी सगळं जास्त भाजी वगैरे आणून ठेवत जाईल, कारण फ्रीज नसल्याने ते खराब पण होऊन जातं. आणि जसं जसं आपण फ्रेश फ्रेश आणू तसं मग ते यूज करायला पण जरा भारी वाटतं. आणि इथं सगळं रोज म्हणजे फ्रेशच माल भेटतो, कारण एवढी भाजीपाल्याला इथं गर्दी असते ना, त्यामुळं त्यांचे सगळं म्हणजे सेल होऊन जातो सगळं भाजीपाला आणि थोडं फारच मग उरतं आणि ते मग असं ठेवतात तर. आणि सकाळी सकाळी रोज त्यांच्याकडे फ्रेश माल येतो. तर म्हटलं चला मस्त मी कोथिंबीर घेतली आणि घरी यायला निघाले. थोडीफार गर्दी असतेच आणि धूळच इतकी आहे ना, त्यामुळे खालीच येऊ वाटत नाही. पहिलं वरती गेल्यानंतर फ्रेश व्हावं लागतं, तेव्हा काहीतरी काम
आणि मी कोथिंबीर घेऊन आले. आता मी जाते वरती आणि पहिलं हे करते, भाजी करून घेते. आज मी बनवणार आहे मस्त काळी मुगाची भाजी आणि तुम्हाला दाखवलंच कशी मी भाजी बनवली, कसं काय. मस्त आता कोथिंबीर आणली, कोथिंबीर शिवाय तर <laughs> आणि खालीच आहे ते बाजार, त्याच्यामुळे काय एवढं काही नाही विशेष. आले आता चला.
मस्त संध्याकाळी काळी भाजी केली आणि याची रेसिपी मी पहिल्याच ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मस्त काळी भाजी, मस्त बाजरीच्या भाकरी आणि राईस केला आणि मस्त ते खाऊन दिवसाचा शेवट केला. असा होता आजचा माझा एकदम कंटाळवाणा आणि एकदम स्लो दिवस. Thanks for watching.